कवा उठलं की वारंट काढीता नाही जा फडणवीस अ झाल्या का नाही आता टाईट घंट्यात वया टणटडा झाल्या का नाही आता टाईट घंट्यात वया टणटडा. म्हणून यांनी डायरेक्ट मग वारंट काढायला सुरुवात केली. मी जात नाही ह्या वारंटाला, जातच नाही बरं करून त्याला काय करायचं. आणि तुमची काय पेंट आहे का रे? कवा उठलं की वारंट काढीता नाही जा. इमानदारीने एकदा गेलो, मी इज्जत केली. देवेंद्र फडणवीस सांगून जर कोर्ट आणि पोलीस चालत असली तर मी जात नसतो, जाहीर सांगतो, हा जात नसतो. आणि देवेंद्र फडणवीसच्या पोलिसाला बी जात नसतो. फडणवीस झाल्या का नाही आता टाईट घंट्यात वया टणटडा.
ऐकलं मनोज जरांगे पाटील काय म्हणतायत? मनोज जरांगे पाटील यांचं बोलणं आणि यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होतोय. कारण की आता मनोज जरांगे पाटील हे एका शेतकऱ्याचं पोरगा आहे, अगदी सर्वसाधारण घरातील आहे. मराठवाड्यातल्या आंतरवाली सराठी या गावापासून काही अंतरावर जे गाव आहे त्या गावचे ते रहिवासी आहेत, माथोरी गावचे ते रहिवासी आहेत. पण मात्र त्यांचं या ठिकाणी राज्यामध्ये एक मोठं आंदोलन सुरू आहे. संपूर्ण मराठा समाज आणि अनेक लोक त्यांच्या पाठीमागं ठामपणे खंबीरपणे उभे आहेत आणि महाराष्ट्राला एक मोठं नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाला मिळालेलं आहे. आणि मनोज जरांगे पाटील आता मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रासह राज्यामध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. ते त्यांच्या आंदोलनामुळे झालेले आहेत, पण मात्र सोशल मीडियावर त्यांचे काही व्हिडिओसुद्धा मोठ्या प्रमाणात viral होतात. कधी ते हिंदी बोलतात तर कशी अशा पद्धतीचे डायलॉग हाणतात, त्याच्यामुळं पत्रकारसुद्धा हसतात आणि बघणारे लोकसुद्धा हसतात. पण मात्र दुसऱ्याला हसवण्याचा उद्देश मनोज जरांगे पाटील यांचा नसतो, तर त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे हे समाज बांधवांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि अगदी त्यांच्या मनातली जी भाषा आहे ती ही भाषा बोलल्यामुळं ती भाषा त्यांना पटते, लवकर समजते असं त्यांना वाटत असावं, म्हणून कदाचित मनोज जरांगे पाटील अशा भाषेचा वापर करतात. जर आपण त्यांच्या हिंदीमधल्या बाईट बघितल्या तर खपाखप पाडेंगे फिरेंगे डांबरी डांबरी से जाएंगे अशा पद्धतीची मनोज जरांगे पाटील हिंदी बोलतात. यामुळं कधी कधी त्यांच्यावर टीकासुद्धा होऊ लागते आणि काही राजकीय नेतेसुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करू लागतात की त्याला इंग्लिश बोलता येत नाही, हिंदी नीट बोलता येत नाही, तर इंग्लिश काय पद्धतीनं बोलणारे, तिसरी पास आहे, अशा विविध टीका मनोज जरांगे पाटील यांच्यावर होत असतात. पण मात्र तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील हे त्यांच्या ज्या निर्णयावर ठाम आहेत, जोपर्यंत सगळ्या सोयऱ्याची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मागं हटणार नाही. मराठा आणि कुणबी एकच आहे. हैदराबादचं गॅजेट जोपर्यंत लागू होत नाही, त्यांनी केलेल्या ज्या मागण्या आहेत त्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ते मागं हटणार नाहीत असा इशारा त्यांनी सरकारला दिलेला आहे. आणि या इशाऱ्याला आपण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं मनोज जरांगे नावाचा फॅक्टर चालला हे सुद्धा पाहिलं. महाविकास आघाडीला त्याचा मोठा फायदा तर महायुतीला मोठा झटका आपण पाहिलेला बघितला. पण मात्र आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका आहेत आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं लोकसभेला समोरच्या आम खासदार पाडा असा निर्णय घेतला होता आणि त्याच्यामुळं मोठा झटका महायुतीला बसला होता. मग आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा जरांगे पाटील पाडण्याचा निर्णय घेतात का उभा करण्याचा निर्णय घेतात हे आपल्याला पाहावं लागेल. आणि जर जरांगे पाटील यांनी उमेदवार रिंगणात उतरवले दोनशे अठ्ठ्याऐंशी तर त्यापैकी किती आमदार निवडून येऊ शकतात याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि खरंच मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार उभा करायला पाहिजे का सत्ताधारी पक्षाचे पाडायला पाहिजे? मग ते कोणत्याही पक्षाचे असू द्या, सत्ताधारी पक्षाचे असू द्या, विरोधकांच्या असू द्या, म्हणजे ज्यांनी ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी बोलले नाही त्यांच्या त्यांच्याविषयी तसे आमदार पाडले पाहिजे का, नवीन उभा केले पाहिजे का? एक तुमचं जनमत काय आहे हे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.